मतदार संघ जिल्हा पंचायतीच्या चालू अस्यकर्त्यांनी सगळ्यांनी पुणे आणि मडकय जवळ जवळ घर घर भेटी दिल्ले असा आणि पियोळ पंचायतीक सगळे सगळीकडे आम्ही भेटी दिल्ली असा घर गर घराकडे गर। आज केळ पंचायतीच्या हो शेवटचा टप्पो आज आम्ही पियाळ पंचायतीचो पूर्ण करता फे पर्यंत प्रचार चालू पर्यंत आजपर्यंत आणि नंतर दोन दिवस प्रशास आमी असियाळ मतदारसंघ जेन्ना जिल्हा पंचायत पिराळ मतदारसंघात जे आम्ही भोंवले सगळे त्यांना उदंड प्रतिसाद हा मेळ्ळो आनीक एक दिसले મતદારસંઘ પ્રચંડ ભોમતાન મગો પક્ષ પ્રચંડ ભોમતાન આપી ઉમેદવાર આતિથી ગાવ ભૂગો પુષ્પળ ગાવી નિવડું યુ ચોર આજ્પો સે પૂર્ણ કર आता बहुतेक दोन्ही मतदार म्हणजे एक तुमचं कवळे आणि हे दोन्ही तुमचे सो दोन्हीकडे कसे आता वातावरणाकडे प्रतिसाद दिसता आणि सात ते आठ हजार मतांनी दोन्ही उमेदवार आणि प्रचार कडेन पूर्ण झाला सो आता वॉटर्सांना तुम्ही अपील करता वॉटर्सांना अपील करता सगळ्या ह्या मतदारसंघातल्या सगळ्या वॉटर्सांक मतदारांना हा आवाहन करता की त्यांनी बाहेर सरचे आणि मतदान करचे आणि मतदानातल्या मतदानातल्या ह्या उमेदवारां निवडून हाडचो आणि जी जी आपली विकासची कामां त्यांची कामां आसा त्या ती ती कामां ह्या उमेदवारा मार्फत पूर्ण करपाचे प्रयत्न तो उमेदवार करताले आणि आम्ही बी मुगो पक्षाच्या माध्यमातल्यान ती पूर्ण करपाचे प्रयत्न करतले